पंकजा मुंडे आणि सुप्रिया सुळेंबद्दलचं वादग्रस्त वक्तव्य आणि कोरोनाच्या नियमांचा भंग करून आंदोलन केल्यामुळे बंडातात्यांवर 2 गुन्हे दाखल करण्यात आले. राष्ट्रवादीच्या आक्रमकतेनंतर त्यांना अटक होईल असं वाटत होतं, मात्र गुन्हे दाखल केल्यानंतर समज देऊन बंडातात्यांची सुटका करण्यात आली. पाहूया आता सकाळपासून नेमकं घडलं काय.
बंडातात्यांचा माफीनामा, पोलिसांकडून गुन्हा दाखल.
त्यांची क्षमा मागण्यामध्ये मला कोणताही कमीपणा वाटत नाही.
वादग्रस्त वक्तव्य आणि आंदोलनावरून 2 गुन्ह्यांची नोंद. अटक न करता समज देऊन पोलिसांकडून सुटका.
सुप्रियाताई आणि पंकजा मुंडे दारू पितो मग तुम्ही असा उल्लेख केला, त्यांनी तुम्हाला सांगितलं सिद्ध करून दाखवा तर.
हो, सिद्ध करून दाखवू. त्यांनी चॅलेंज स्वीकारावं आमचं. हा कोवळा म्हणजे उद्धव ठाकरे आणि ढवळा म्हणजे अजितदादा. अजितदादांना हा गुण लावला दारू विकण्याचा.
हीच 2 वक्तव्य ज्येष्ठ कीर्तनकार बंडातात्या कराडकरांना महागात पडली आहेत. Satara पोलिसांकडून बंडातात्यांवर गुन्हे दाखल झाले. आधी वाईन विक्रीच्या निर्णयाच्या विरोधात कोरोनाच्या नियमांचा भंग करून आंदोलन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आणि दुसरा गुन्हा हा पंकजा मुंडे आणि सुप्रिया सुळेंबद्दल आक्षेपार्ह वक्तव्यामुळे नोंदवण्यात आलाय. गुरुवारच्या आंदोलनानंतर Satara पोलीस सकाळीच बंडातात्यांच्या फलटण इथल्या पिंपरदच्या मठावर आले होते आणि बंडातात्यांना ताब्यात घेऊन पोलीस Satara ला आले. इथं जवळपास 2 तास बंडातात्या कराडकर यांची चौकशी झाली आणि 2 गुन्ह्यांची नोंद केल्यानंतर अटक न करता पोलिसांनी समज देऊन बंडातात्यांना सोडून दिलं.
ह्याच्यामध्ये आरोपीला अटक करण्याची गरज नाही. जर तो नोटीसला आपण नोटीस दिल्यानंतर त्याचं पूर्ण पालन करत असेल आणि तपासामध्ये सहकार्य करत असेल तर, असे सुप्रीम कोर्टाचे स्पष्ट निर्देश आहेत आणि कायद्यामध्ये सुद्धा तशी तरतूद आहे.
पुन्हा 5 दिवसांनी बंडातात्यांना Satara पोलिसांनी बोलावलंय.
कारवाईची मागणी करत राष्ट्रवादी आक्रमक झालीच होती. मात्र भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाईंनी कारवाईवरून महाविकास आघाडी सरकारला सवाल केला.
ज्या कीर्तनकारांच्या संदर्भामध्ये याच्या आधी आम्ही महिलांचा अनवधानाने ते अपमान करत नव्हते, ते वारंवार जे आहे ते महिलांचा अपमान करणारी वक्तव्य, त्यांची बदनामी करणारी वक्तव्य, शिवराळ भाषा वापरणारी वक्तव्य करत होते. त्यांच्या बाबतीत त्यावेळेला कारवाई केली नाही, तेव्हा महिलांचा आत्मसन्मान आणि प्रतिष्ठा दिसली नाही का?
तर आंदोलनावरून जो गुन्हा बंडातात्यांवर दाखल झालाय त्यावरून बंडातात्यांनीही सरकारला प्रश्न केले. कोरोनाच्या काळातल्या राजकीय कार्यक्रमावर त्यांनी बोट ठेवलं. मात्र तरीही आपल्याला जी शिक्षा होईल ती स्वीकारण्यास तयार असल्याचं बंडातात्या म्हणाले.
आम्ही जे कार्य करत आहोत ते जर योग्य आहे असं आमच्या मनाला पूर्ण खात्री असेल तर त्या सगळ्या गुन्ह्याला सामोरं जाण्याची आमची तयारी आहे. किंबहुना त्यामध्ये सरकारची जी काही शिक्षा होईल ती शिक्षा निमूटपणानं सहन करण्याची सुद्धा आमची.
वारकरी संप्रदायात बंडातात्यांचं नाव आहे. मात्र महिला नेत्यांविरोधात बोलताना त्याच बंडातात्यांची जीभ घसरली आणि बंडातात्यांना थेट पोलीस स्टेशनमध्ये जावं लागलं. त्यामुळे कीर्तनकार बंडातात्यांनीही सार्वजनिक ठिकाणी कसं बोलावं याचा धडा नक्कीच घेतला असेल.
सुप्रियाताई आणि पंकजा मुंडे दारू पितो मग तुम्ही असा उल्लेख केला, त्यांनी तुम्हाला सांगितलं सिद्ध करून दाखवा तर.
हो, सिद्ध करून दाखवू.
संतोष नलावडे, TV9 Marathi, Satara.
त्यांनी चॅलेंज करावं आमचं.